तिकडे कुठे गेले? रुमाल दे ना, रुमाल दे ना एक मिनिट.
अरे यार,
हे हे.
मोबाईल नाही कर, मोबाईल नाही कर, सोड, मोबाईल नाही कर, मोबाईलवर कर.
नाही येतोय आता, त्याला गेला पॉप थोडा. तो मला फॉर्मॅट मॅच होत नाही ना मोबाईलला.
अरे मोबाईलवर कर ना.
तुला भेटतोय का चांगला?
नाही भेटत आहे, मोबाईलवर कर.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली.
चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे. हे पुढे या, पुढे या.
उमगलो मीच मला थेट, सुख दुःख एकामेका वाटला वाटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा
बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता अगदी आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री होऊ शकतो. हे केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळेच ते घडू शकतं आणि त्यातून उतराई तर होऊ शकत नाही, परंतु त्यांचे विचार जे आहेत ते पुढे नेण्याचं काम आम्ही नक्की करतोय. आणि बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे काम आहे, त्याच्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी, या राज्याचा विकास करण्यासाठी बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे मी कालही म्हणालो की बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून नाही, तर त्यांच्या पावलावर जीव टाकून या ठिकाणी मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि यामध्ये आज जनता देखील सर्वसामान्य माणसाचं सरकार म्हणून आपुलकीने सरकारकडे पाहते आणि म्हणून गेल्या दोन वर्षामध्ये जे काम आम्ही केलं, विकासाचं काम केलं, पायाभूत सुविधांचं काम केलं, त्या प्रकल्पांची नावं मी आता या ठिकाणी घेऊ शकत नाही, परंतु प्रमुख जी अटल सेतू असेल, समृद्धी महामार्ग असेल, कोस्टल रोड असेल, आज अनेक प्रकल्प जे आहेत, मेट्रो असेल, कारशेड असेल, ही सर्व कामं आम्ही मार्गी लावली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब नेहमी सांगायचे, इमारती होतील, प्रकल्प होतील, पण लोकांना मोकळा श्वास घेण्यासाठी विरंगुळा म्हणून मोठ्या प्रमाणावर उद्यानं झाली पाहिजे. आणि आम्ही, मला आनंद आणि समाधान आहे की महालक्ष्मी इथं जे रेसकोर्स आहे, त्या रेसकोर्समधली एकशे वीस एकर जमीन आपण मुंबई सेंट्रल पार्कसाठी घेऊ शकलो, याचं मला समाधान आहे. आणि ही एकशे वीस एकर आणि कोस्टलचं प्रमोनाडच्या बाजूचं जे गार्डन आहे एकशे ऐंशी एकर, असं मिळून तीनशे एकर मुंबईत सेंट्रल पार्क होतोय. हे मुंबईकरांसाठी एक मोकळा श्वास घेण्यासाठी मोठा ऑक्सिजन पार्क आहे. हे बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम आम्ही करू शकतोय, याचाही आनंद आणि समाधान आहे.
भाई, तुम्ही बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम केलं म्हणतात, पण त्यांचेच चिरंजीव या सगळ्यावरती आक्षेप घेत आहेत.
आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आम्ही सर्वसामान्य माणसाचं जीवन बदलावं म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही केली. त्याचबरोबर मुली ज्या शिक्षण घेऊ शकत नाही, उच्च शिक्षण म्हणजे डॉक्टर होऊ शकत नाही, इंजिनियर होऊ शकत नाही, अशा लोकांचा, अशा मुलींसाठी, अशा पालकांना ते शक्य होत नाही, त्यांच्यासाठी देखील मोठा ऐतिहासिक निर्णय आम्ही घेतला की उच्च शिक्षण आम्ही मोफत केलंय. त्याचबरोबर गॅस सिलेंडरचा विषय असेल मोफत देण्याचा, त्याचबरोबर बाळासाहेब नेहमी म्हणायचे लोकांना नोकऱ्या द्या, परंतु नोकऱ्या देणारे हात तयार करा. आज आम्ही ते पण करतोय. आज बारावी, डिप्लोमा, डिग्री सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये स्टायपंड देण्याचा निर्णय ऐतिहासिक आहे. आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी कधीही घेतला नाही, तो निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांना साडेसात एच पीचं हॉर्स पॉवरचं शेतीपंप, त्याला वीज बिल माफ केलं. खूप योजना केल्या, त्याच्यात मी जात नाही. या योजना ज्या आहेत या बाळासाहेबांना अपेक्षित असलेल्या योजना आहेत. एका कुटुंबामध्ये ते कुटुंब कसं सुखी होईल, त्यात समृद्ध होईल याचा प्रयत्न करून आम्ही ह्या योजना आणलेल्या आहेत. आणि या योजना आणल्यानंतर आता तुम्ही म्हणालात
बाळासाहेबांचे चिरंजीव टीका करतायत त्या योजना.
त्यांना कधी आठवलं नाही, अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना कधी या योजनांची आठवण झाली नाही. सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणीची आठवण झाली नाही. लाडका भाऊचं काय म्हणाले तर लाडक्या भावाला पण आम्ही दिलं. लाडक्या भावाचं महत्व त्यांना किती आहे मला माहित नाही, ते आपल्याला माहित आहे. पण आम्ही लाडक्या भावाचं पण सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार स्टायपेंड देऊन तोही आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे विरोधकांच्या आता पायाखालची वाळू वाळू सरकली आहे. काय याला काउंटर करायचं, कसं कसं यांना बदनाम करायचं. लोकसभेमध्ये जसा फेक नरेटिव्ह हे करून काही प्रमाणामध्ये यश मिळवलं, परंतु झूट झूट ही होता है, सच सच होता है. म्हणजे क्या कहते उसको, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी एकदा होतं आणि नेहमी सच्चाईची जीत होत असते. आम्ही हे जे काही योजना केलेल्या आहेत या योजनांची आम्ही जी प्रक्रिया आहे ही सगळी गेल्या वर्षभरापासून करत होतो. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम केलेलं नाही. आम्हाला विश्वास आहे की या योजनाची अंमलबजावणी लवकर होईल आणि आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे जातील, भावांना स्टायपेंड मिळेल. याच्यामध्येच विरोधक उलझलेले आहेत. ही योजना कशी बारगळेल, कशी बदनाम होईल याचा रात्रंदिवस ते प्रयत्न करतायत. आम्हाला घटनाबाह्य सरकार म्हणतात, घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणतात, पण त्यांच्याच ऑफिसवर, कार्यालयावर, शाखांवर बोर्ड लावलेले आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पण मुख्यमंत्र्यांचा फोटो नाही, स्वतःचा फोटो लावलेला आहे. असे कद्रूपणा आहे, हा दुटप्पीपणा आहे, हे या चोराच्या उलट्या बोंबा आहेत. परंतु मी सांगतो, महाविकास आघाडी याच्यामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. या राज्यामध्ये अडीच वर्षाचं झालेलं काम आणि दोन वर्षाचं काम याची तुलना जनता करेल आणि त्याचं मोजमाप जनता करेल आणि जनता जनार्दन या कामाची पोचपावती येणाऱ्या विधानसभेमध्ये दिल्याशिवाय राहणार नाही.
जनतेची सेवा हीच.
गुरुदक्षिणा भाई, जनतेची सेवा हीच गुरुदक्षिणा असणार.
जनतेची सेवा हीच आधीपासून करतोच आहे. सर्वसामान्यांची सेवा हीच गुरुदक्षिणा आहे. बाळासाहेबांना काय पाहिजे होतं? बाळासाहेबां बाळासाहेब म्हणायचे की जनतेच्या दारामध्ये जा, सर शासन आपल्या दारी घेऊन गेलो आम्ही. बाळासाहेब म्हणायचे कुठल्या कोणी आलं तर त्याला भेटायला जा, त्याच्या दारात जा, त्याच्या घरी जा. ते करण्याचं काम आम्ही करतो. ही गुरुदक्षिणा आहे बाळासाहेबांना.
भाई, devendra fadnavis आज म्हणाले आहेत, devendra fadnavis म्हणाले की पुढचा मुख्यमंत्री महायुतीचा असेल.
भाई, हिंदी में जाना चाहेंगे आज आप, हिंदी में जाना चाहेंगे भाई, भाई हिंदी में जाना चाहेंगे आज आप गुरु पूर्णिमा दिवस पे आज बाला साहब ठाकरे के मेमोरियल पे आए, क्या कहेंगे भाई?
आज आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जी का ये गुरु पूर्णिमा के माध्यम वजह से हम बाला साहब ठाकरे जी को वंदन करने आए हैं. और हर साल गुरु पूर्णिमा का दिन लाखों शिव सैनिक उनको वंदन करते हैं. वो परंपरा पिछले कई सालों की है. आज उन्हीं के आशीर्वाद से इस महाराष्ट्र में सरकार चल रही है. उन्हीं के विचार हम आगे बढ़ा रहे हैं. और बाला साहब ठाकरे जी को जो अपेक्षित था, जो उनको चाहिए था, उस वही हम करने का काम कोशिश कर रहे हैं. और इसलिए राज्य में दो साल में जो बंद किए हुए थे प्रोजेक्ट, महाविकास आघाड़ी ने हमने उसको शुरू कर दिए, नए प्रकल्प शुरू कर दिए. अटल सेतु, समृद्धि हाईवे, कोस्टल हाईवे, मेट्रो, ये सब बनते, ये हमने शुरू कर दिए. नए काम शुरू किए, नई योजनाएं. हमारे लाडली बहन है, भाई है, आ, किसान है, सीनियर सिटीजन है, वारकरी है, सबके लिए हमने योजना शुरू की. ये अभी ये बाला साहब ठाकरे चाहते थे वो हम कर रहे हैं. वो चाहेंगे, वो जैसे चाहते थे उसी प्रकार ये सरकार काम कर रही है.
भाऊ, आज भाई भाई आज पाऊस पडतोय, तुम्ही कोकणपट्टी आणि मुंबई याच्यावरती प्रशासनाला काय आदेश दिलेत पावसासंदर्भात?
भाई भाई विपक्ष विपक्ष भाई विपक्ष इसको लेकर कहीं ना कहीं राजनीति कर रहे हैं, कैसे देखते हैं आप ये
अरे विपक्ष को कुछ काम धंधा है क्या? जब से सरकार बन गई है तभी से विपक्ष आरोप कर रहे हैं, सरकार गिरेगी, सरकार गिरेगी, सरकार गिरेगी. गिरी क्या सरकार? सरकार मजबूती से काम कर रही है और ये योजनाओं के वजह से सरकार एकदम आ, क्या कहते हैं उसको,
योजना को?
फॉर्म मध्ये आले.
तिलमिला गई है. सरकार को लगता है अभी तो हमारी छुट्टी हो गई, लोकसभा में फेक नैरेटिव फैलाकर वोट तो ले लिए. अब जनता भी जानती है ये गलत लोगों को वोट दिया है, ये बेकाम लोग हैं, ये घर में बैठने वाले लोग हैं, ये लोग जनता की सेवा करने वाले नहीं, जनता की सेवा करने वाले लोगों के साथ ही जनता रहेगी.
भाई, यंत्रणेला काय आदेश, यंत्रणेला
भाई सुबह से बारिश हो रही है, भाई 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 बारिश,
पाऊस, पाऊस.
तुम्ही काय आदेश दिलेले आहेत? अतिवृष्टी आहे राज्यामध्ये, कोकण किनारपट्टी,
भाई बारिश हो रही है।
मी मी कालही स्वतः सर्व कलेक्टर, विभागीय आयुक्त, सर्व महापालिका आयुक्त, आजही सकाळी मी सर्व कलेक्टर, विभागीय आयुक्त आणि महापालिका आयुक्तांना, चीफ सेक्रेटरी, सगळ्यांना डिझास्टर स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत.
मुंबई.
सर्वांनी अलर्ट राहा, फील्डवर राहा, कुठेही काही पूर परिस्थिती निर्माण झाली त्यांना सुरक्षित स्थळी हलवा. लँडस्लाईड जो आहे, दरडग्रस्त प्र-, प्रवण एरिया आहे, तिथे काळजी घ्या. सर्वांनी अलर्ट मोडवर राहा. कधी काही कुठेही काही घटना घडली तात्काळ त्या ठिकाणी धावून जा, लोकांचे जीव वाचवा, लोकांच्या मा-, जीवित आणि वित्त हानी होता कामा नये, यासाठी सर्व अधिकारी आमच्या अलर्टवर आहेत आणि मी स्वतः देखील अलर्ट आहे. केव्हा कुठेही काही झालं तर आमची सर्व प्रशासन यंत्रणा सज्ज आहे.
भाई, हिंदी में जानना चाहेंगे, सुबह से बारिश हो रही है, क्या इंस्ट्रक्शन दिया गया? भाई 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 भाई, सुबह से बारिश हो रही है, भाई भाई, सुबह से बारिश हो रही है, क्या इंस्ट्रक्शन दिया गया है? भाई, हिंदी में जानना चाहेंगे, सुबह से लगातार बारिश हो रही है,
कल से और कल भी और आज भी मैंने divisional commissioner, collector, municipal commissioner, disaster management, हमारे सभी अधिकारी उनको अलर्ट किया है. चीफ सेक्रेटरी को कहा है कि कहीं पर भी कुछ भी ऐसा ऐसी परिस्थिति हो वहां पर तुरंत लोगों की मदद करें, उनको सुरक्षित जगह पे पहुंचाए और जहां लैंडस्लाइड हो सकती है उसी जगह का भी निरीक्षण कीजिए, वहां भी लोगों को सुरक्षित रखें. ये पूरी हमारे प्रशासन जो है फील्ड पे है, अलर्ट है, उनको मैंने सूचना दी हुई है.
क्या आप विजिट करने वाले हैं भाई, कहीं जाने वाले हैं?